पाठीचं, खांद्याचं, कमरेचं दुखणं हे जास्त करून यंग एज ग्रुपमध्ये आढळल्या जातं.
स्मोकिंगमधले असे कुठले फॅक्टर्स आहेत आणि ड्रिंकिंगमधले ते आपल्या बॉडीला डायरेक्टली अफेक्ट?
हां. जॉइंट्सच्या मध्ये कधी गादी असते ना कुठल्याही ह्याच्यामध्ये टू अब्सॉर्ब the forces.
हं.
तर त्या गादीचं किंवा मेनली मोर दॅन नी ना स्मोकिंग आणि your low बॅकचे डिस्क किंवा अ, मणक्यामधले डिस्क ह्याचं डिजनरेशन जास्त fast.
Wrong posture. So what is the right
Commonly आढळल्या जातं स्लाउचिंग किंवा स्लाउच विथ अ ट्विस्ट.
हं.
मी नीट बसलोय ना आता?
हां, आता तुम्ही बरोबर बसला.
<laughs>
<laughs> विदाऊट बॅक सपोर्ट बसण्यापेक्षा विथ बॅक सपोर्ट बसणं is always better.
Always, always better.
किंवा ज्यांना घरनंच काम करावं लागतं, कधी ऑफिसला बघितलंच नाही. त्यांच्या बॉडीमध्ये काय-काय बिघाड झाले?
प्री लॉकडाऊन आणि पोस्ट लॉकडाऊन मानेचं दुखणं, खांद्यांचं दुखणं, head neck junction, low back pain, upper back pain ही जी कॅटेगरी आहे, ही सगळी दुखणी वर्क फ्रॉम होममुळे फार वाढल्या गेली.
Physiotherapy हे फक्त पेन कमी करण्याचं साधन आहे, की याचा दैनंदिन जीवनामध्ये पण काही रोल आहे?
झोपण्यापासून चालण्यापर्यंत ते बॅलन्स करण्यापर्यंतचा प्रत्येक मूव्हमेंटला करेक्ट करण्याचं सायन्स हे Physiotherapy आहे.
तर बऱ्याचदा आपल्याला कंबरेचं दुखणं किंवा मानेचं दुखणं असतं, तर आपण ते बेल्ट लावतो किंवा डॉक्टरला दाखवायची काय गरज?
हां. बरोबर. आपल्याकडे असं डोकं चालवणारे खूप आहेत.
जे आता ओल्ड होत चाललेत, त्यांना आपण दोन तीन Physiotherapyतल्या काही एक्सरसाइजेस सांगू शकतो का?
काफ रेजेस, बोटांवर चाल, सिटिंग एक्सटेन्शन, आपले shoulder squeezes, some amount of walking every day.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Rikam Chatsच्या नव्या कोऱ्या आणि करकरीत पॉडकास्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक सर्वे झालेला, त्या सर्वेप्रमाणे जवळपास चाळीस टक्के जगभरातील सगळ्या लोकांना कधी ना कधीतरी पाठीचं दुखणं सुरू झालेलं होतं. आता या ज्यांना हे दुखणं सुरू झालंय त्या सगळे काही पन्नास साठ वर्षाचे नाही आहेत. त्यात तीस, पस्तीस, चाळीसीतले पण खूप लोकं आहेत. आपल्या म्हणजे तुम्ही आसपास पण कितीतरी लोकांना पाहिलं असेल, तुमच्या नातेवाईकांना, तुम्हाला स्वतःला पण अ, पाय दुखतायत, ढोपरं दुखतायत, पाठ दुखतेय, कंबर दुखतेय. आप- आपल्याला हे सगळं होत असतं आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि ते तिथनंच असं छोटं, छोटं, छोटं त्या गोष्टीचं स्वरूप मोठं एक रूप घेतं आणि आपल्याला नंतर मग अ, एकदम it's a rainy day, आता काय करावं कळत नाही, ते खूप पेन वाढतं, त्याचं पेन मॅनेजमेंट करणं त्यावेळेला खूप कठीण होतं. सो आजचा हा जो खमंग आरोग्यमधला आपला एपिसोड आहे, तो एपिसोड आहे Physiotherapyवर आणि त्या अ, साठी चर्चा करायला आपण इकडे बोलवलं आहे डॉक्टर Nikita Vaidya मॅमना. अ, निकिता, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
आपण आज निकिताकडनं हे जाणून घेणार आहोत की पेन म्हणजे काय असतं, आपल्याला कंबर का दुखते, आपण त्याच्यावर काय करू शकतो. काही छोट्या छोट्या गोष्टी डेली लाईफमधल्या ज्या आहेत त्या आपण जर का केल्या तर आपण हे अवॉइड कसं करू शकतो. सो आपण सुरुवात करूया.
Yes, sure.
Absolutely.
So welcome Doctor Nikita.
Thank you.
Rikam Chatsच्या फॅमिलीमध्ये तुमचं खूप स्वागत आहे आणि thank you for coming.
Thank you, thank you.
अ, सगळ्यात पहिले अ, जेव्हा आपण पहिल्या काळी बोलायचो पाठीचं दुखणं, गुडघे दुखणं, ते जनरली पाच पन्नास साठच्या वयोगटात मर्यादित होतं, जसं केयूर मगाशी म्हणाला.
हो.
पण आजकाल यंग लोकांमध्ये पण हे दुखणं उद्भवायला लागलंय. सो ह्याचं काय कारण आहे आणि ह्याला काही एक्सप्लेन कराल?
Yes. So uh, what you rightly said ना, की आता जे मस्क्युलोस्केलेटल पेन आम्ही याला म्हणतो, म्हणजे मस्क्युलोस्केलेटल डिसऑर्डर्स, पाठीचं, खांद्याचं, कमरेचं दुखणं हे जास्त करून यंग एज ग्रुपमध्ये आढळल्या जातं.
हं, हं.
Also along with obviously senior group we cannot ignore. तर त्याचं प्रायमरी रिझन म्हणजे अ, एक्सेसिव्ह सिटिंग हॅज म्हणजे सिटिंग हे जास्त वाढलेलं आहे आता. Work from home in general.
In general.
Work from होममुळे तर फारच वाढलेलं आहे. सो चुकीच्या पोश्चर्समध्ये बसणं, स्पेसिफिकली यंग पीपल, कारण आपल्याला त्याचा ॲक्सेस असतो. सोफा आहे, बेड आहे, कसंही बसा.
हं, हं.
So sitting in wrong postures, मग त्याच्यामुळे यंगस्टर्समध्ये सुद्धा फिजिकल मोबिलिटी कमी होणं, सेंट्रल ओबेसिटी वाढणं, हे सगळे कोर मसल्सचा वीकनेस येणं, एक्सेसिव्ह जॉब डिमांड किंवा एक्सेसिव्ह अ, करियर ड्रिव्हन जे असतात, which is a good thing, पण त्याच्याने येणारी अँक्झायटी असते is also one of the predictors for low back असं स्टडीजमध्ये आलेलं आहे.
हो.
सो स्ट्रेस अँक्झायटी हे यंग एज ग्रुपमध्ये जे वाढलेलं आहे is one of the reasons की लो बॅक पेन ह्या कॅटेगरीमध्ये आढळला जातो.
हो.
Then या कारण अ, then comes your smoking and alcohol use is again primarily seen.
हं.
तर त्याचं जबरदस्त कनेक्शन आहे with your disc degeneration, uh, with your tissues getting damaged.
अच्छा.
त्याच्यामुळे हे आढळलं जातं mainly in young population. So primarily हे रिझन्स आहेत की अ, आणि एम आर आय पण आता बघितले ना, तर साधारण पंचवीस नंतर आता खूप मोठा स्टडी झालेला.
हं, हं.
त्याच्यामध्ये पण हे दाखवलं की there are so many disc changes, there are so many changes picked up in M R I of the young population because of all these factors.
हं.
So excessive sitting, wrong postures, reduced physical mobility, म्हणजे हा चलन-वलन कमी होणं आणि smoking and alcohol and most important stress anxiety.
हं.
So ह्या गोष्टींमुळे तुम्हाला यंग पॉप्युलेशनमध्ये हे आता जास्त जाणवायला लागेल.
ओके.
आणि दुसरं म्हणजे अवेअरनेस वाढलेलाच आहे ना. आधी वर लाइक की हां, दुखतंय, चला इग्नोर, इग्नोर. पण आता awareness quotient is a, risen. So त्याच्यामुळे these people report the pain also quite fast. त्यामुळे यंग एजमध्ये आपल्याला तो पिकअप करतो आपण.
So since you uh, said about smoking and drinking, so स्मोकिंगमधले असे कुठले फॅक्टर्स आहेत आणि ड्रिंकिंगमधले जे आपल्या बॉडीला डायरेक्टली अफेक्ट, ऑब्व्हियसली आपल्याला लंग वगैरे माहिती, लंग किंवा लंग इफेक्ट्स your स्मोकिंगमुळे लंग डिसीजेस आणि मग लिव्हरला डिसीज होते let's say alcohol कन्झम्पशनमुळे.
हो. हां. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
पण मग ते आपल्या म्हणजे प- पायाला, गुडघ्याला वगैरे त्याचा कसा इम्पॅक्ट होतो?
कारण आपलं जे अ, जॉइंट लुब्रिकेशन असतं, डिस्कमध्ये जे अ, फ्लुइड असतं, तर कार्टिलेज आणि डिस्क डिजनरेशन हे निकोटीन कंपोनंटमुळे जास्त फास्ट बघितलं जातं. So that's your rate of degeneration of all the soft tissues. आपल्या गुडघ्यात असलेल्या जॉइंट्सच्या मध्ये कधी गादी असते ना कुठल्याही ह्याच्यामध्ये to absorb the forces.
हं.
So त्या गादीचं किंवा मेनली मोर दॅन नी ना स्मोकिंग स्मोकिंग आणि your low बॅकचे डिस्क किंवा कम अ, मणक्यामधले डिस्क ह्याचं डिजनरेशन जास्त फास्ट. तर nicotine that is very bad.
Affect. Okay.
And even smoking affects the bones also in general.
Bone density तर होतेच होते सिव्हिअरली.
Exact. Right. आणि तुम्ही म्हणलात wrong posture.
हं.
So what is the right posture?
Correct. So आता राइट पॉश्चर्स आपण सिटिंगमध्ये जर बघितलं, अ, first I tell you what is wrong. Wrong commonly आढळल्या जातं स्लाउचिंग किंवा slouch with a twist.
हं. हं.
Okay.
म्हणजे आम्ही नीट बसलोय ना आता?
हं.
हां, आता तुम्ही बरोबर बसलाय.
<chuckles>
<laughs> ओके.
आणि अ, raw okay. So right posture is सगळ्यात पहिले तर when your spine is completely supported. हे हा जो नव्वद डिग्रीचा काटकोन आहे ना, म्हणजे your thighs and spine are in ninety degree angle, ninety किंवा hundred.
हं.
Hundred is the best actually. Slight reclination is the best.
हं. चालेल. हं.
आणि नी आपला लेग आणि मांडी ह्याच्यामध्ये पण नव्वद डिग्रीचा काटकोन is a great angle to have.
Okay.
त्याच्यानंतर शक्यतो आपले जे शोल्डर्स आहेत, ते शक्यतो इथून आपण जे स्माईल करतो, स्माईल विथ your shoulder. म्हणजे स्कॅप्युला आहे ते छान असे पिंच बॅक असतात.
हं.
Okay.
हं.
So that is a great that opens your lung, that opens your chest आणि गुड ऑक्सिजनेशन हॅपन्स आणि खूप सारे पुढच्या येणाऱ्या इंजुरीज प्रिव्हेंट होऊ शकतात ह्याच्यामुळे. So that's a good posture.
अच्छा.
आणि आपला जो हेड नेक अँगल आहे, okay, so ears try to make it fall in the line of your shoulder.
हं.
Ears जे आहेत ते, rather than tilting it forward. So that's a good posture to have.
<chuckles> ओके.
आणि जर लॅपटॉप वापरत असाल तर आपलं जे विजन आहे, आपल्या लॅपटॉपच्या सगळ्यात वरचा जो पार्ट असतो brim, that should collide with the center of your eye.
हं.
Okay.
हे आयडियल पॉश्चर आहे. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे टेक अ बॅक सपोर्ट. होईल तेवढा take a back support, but don't slouch.
हं.
Don't don't lean on it. It's a support.
अच्छा, म्हणजे Without back support बसण्यापेक्षा with back support बसणं is always better.
Always, always better.
Okay.
Unless म्हणजे आता if you are pain free आणि खूप लोकांना असं मांडी घालून Indian sitting is the best. जर तुम्हाला तसं बसता आलं unsupported straight with Indian fold, nothing like.
ॲब्सोल्युटली.
That's the
हं.
हं.
best position till date for your hip, knee, spine, everything.
So the work from होममुळे आपल्या म्हणजे ज्यांनी ज्यांनी वर्क फ्रॉम होम केलंय किंवा ज्यांना घरनंच काम करावं लागतं, मी कधी ऑफिसला बघितलंच नाहीये.
हां. बरोबर. बरोबर. हो.
अ, त्यांच्या बॉडीमध्ये काय-काय बिघाड झाले?
हं. So good question. अ, एक खूप छान स्टडी झालेला, की प्री लॉकडाऊन आणि पोस्ट लॉकडाऊन जे मी मगाशी म्हटलं ना मस्क्युलोस्केलेटल डिसऑर्डर्स म्हणजे मानेचं दुखणं, खांद्यांचं दुखणं, head neck junction, low back pain, upper back pain ही जी कॅटेगरी आहे, ह्या ही सगळी दुखणी वर्क फ्रॉम होममुळे फार वाढल्या गेली. कारण मी म्हटलं तसं तू आपल्याला ईझी ॲक्सेस असतो to sit in wrong posture. सोफावर recline करा. There is no desk station. So एक खूप छान स्टडी झालेला की प्री लॉकडाऊन हे सगळं अराउंड फोर्टी सिक्स पर्सेंट होतं. Post lockdown it went to fifty six fifty seven percent आणि there was a big change.
हं.
अ, अजून एक स्टडी केला गेला की वर्क स्टेशनला जाणारे, ऑफिसला जाणारे व्हर्सेस वर्क फ्रॉम होम. त्याच्यामध्ये वर्क फ्रॉम होममध्ये जे कँडिडेट्स होते, त्याच्यामध्ये ह्या हे सगळे aches and pains were on a sharp rise.
हं.
त्याचं कारण म्हणजे no work station. There is absol there is no mobility. इकडे कसं आपण उठून ऑफिसला जातो. There is good amount of physical activity. जरी ऑफिस बाजूला असेल, तरी those steps matter.
हं. चालणं होतं. हं.
घरी असं काहीच नाही आणि you are constantly in the loop of work. You are never really off work, though you are saying that I am off work. So access to improper postures हे वर्क फ्रॉम होममध्ये जास्तीत जास्त झालेलं आहे. Rather reduction in number of steps. तुमचं तीन हजार पेक्षा जास्त पावलं अ, तीन हजार पेक्षा कमी झाली पावलं. टेन थाउजंड तर मिनिमम पाहिजे. But in work from home it's less than three thousand. तुमचे sitting hours are more than six hours. So या सगळ्या गोष्टी मिळून they contribute huge amounts for your aches and pains in neck, shoulder, upper back, low back.
So मगाशी तुम्ही म्हणलात, की अ, आपण मुद्दाम पोश्चर, गुड पोश्चरमध्ये बसायचा प्रयत्न करायचा किंवा शोल्डर स्मायलिंग ठेवायचा प्रयत्न, आय किंवा इयर्सला अलाइन करायचं.
हो, हो, हो. Right. Yeah, in line with the shoulder.
तर हे करण्यामुळे सुद्धा कधी-कधी थोडं मसल पेन होऊ शकतं because when we start doing it initially, will that also give muscle?
हं, हं. So uh, okay. So it should make you feel uncomfortably comfortable.
हं, हं.
That is one. Pain नाही. ह्या पोश्चर्समध्ये पेन हे झालं नाही पाहिजे.
हं.
Of course you will feel an abnormal sensation.
हं.
So काही लोकं ना ओव्हर करेक्ट करायला जातात.
हं, हं.
ओव्हर करेक्ट म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं, go for a smiling shoulder. It shouldn't be a chest rise with a smiling shoulder किंवा excessively. So when you go for over correction एका न्यूट्रल रेंजच्या बाहेर, that's when you will get pain.
हं, हं.
हं.
So soft आणि न्यूट्रल पोश्चर मेंटेन केलं is good, is more than enough.
हं.
But pain जर आढळलं ना, तर no. That is a red flag. Then you have to show. कारण ह्या पोश्चर्समध्ये पेन नाही, बट अनकम्फर्टेबली कम्फर्टेबल इनिशियली वाटलं पाहिजे.
हं, हं. हं.
कारण जर over the period of time आपल्याला असं बसायची सवय झाली आहे, तर ब्रेन परसीव्हज की अरे हेच नॉर्मल आहे.
हं.
So you become comfortable in these wrong postures.
बरोबर. हं.
त्यामुळे न्यू हे ब्रेनला सुद्धा नवीन सिग्नल आहे, की अरे आता हा असा सस्टेन्ड बसतोय. So that is a new signal to a brain, but it should certainly not give you pain, because if it is giving you pain, you need to show.
हं. Okay.
Okay, okay. So आता Physiotherapy हे फक्त पेन कमी करण्याचं साधन आहे, की याचा दैनंदिन जीवनामध्ये पण काही रोल आहे?
Physiotherapy म्हणजे आपल्या प्रत्येक पेनलाच फोकस न करता, म्हणजे पेन तर प्रायमरी गोल आहे, पेन रिडक्शन. पण त्याच्याबरोबर आपण कसे उठतो, बसतो, झोपतो, श्वास घेतो आणि चालतो, ह्याच्यावर सगळ्या मूव्हमेंट्सवरती काम करणारं सायन्स आहे. So it is a holistic science which focuses mainly on सगळ्या मूव्हमेंट्स. सो फक्त पेन मॅनेजमेंट हा त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे. कारण पेन हे येतं जेव्हा आपल्या मसल्सचं कोऑर्डिनेशन, एकमेकांशी वागण्याची पद्धत बदलते मसल्सची, तेव्हा पेन हे सिम्प्टम येतं. तर त्याला टॅकल करायला तुम्हाला Physiotherapy लागतंच.
हं. हं.
पण मेन हे एक एक्सरसाइज किंवा हे एक मूव्हमेंट सायन्स आहे. त्यामुळे तुम्ही झोपण्यापासून चालण्यापर्यंत ते बॅलन्स करण्यापर्यंतचा प्रत्येक मूव्हमेंटला करेक्ट करण्याचं सायन्स हे Physiotherapy आहे.
हं.
हं.
Apart from pain management this is main आणि इन टर्न हे तुमची लाईफस्टाईल बदलतं.
हं.
हो.
सो पेन मॅनेजमेंट बरोबर अ, आपण असं म्हणू शकतो की it can be a preventive therapy also.
Absolutely, absolutely. So I will tell you uh, Physiotherapyमध्ये सगळ्यात पहिले म्हणजे पेन मॅनेजमेंट येतं. पण प्रिव्हेंटिव्ह केअर कशासाठी, की आधीच जर इन्करेक्ट पोश्चर्स आयडेंटिफाय केले, तर you will not land up in injuries किंवा तुम्हाला पुढे येणारे जे क्रॉनिक कंडिशन्स आहेत, त्या आपल्याला बऱ्यापैकी कंट्रोल करता येतात.
हं. हं. राइट.
सो प्रिव्हेंटिव्ह केअर केअर आहे. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन अ, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं सेडेंटरी पॉप्युलेशनमध्ये जे चेंजेस, हृदयविकार किंवा लंग्सवरती किंवा क्रॉनिक कंडिशन्स लाइक पार्किन्सन्स ह्याच्यावरती सुद्धा वाया Physiotherapy you तुम्ही खूप ग्रेट एक्सटेंटनी कंट्रोल करू शकता.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पोर्ट्स इंजुरी. स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये आणि फिटनेसमध्ये त्याचं खूप मोठं योगदान आहे.
हं.
So right from your sleeping to your walking everywhere physiotherapy हे मूव्हमेंटला करेक्ट करत असतं. प्रिव्हेंटिव्ह केअर हा खूप मोठा ॲस्पेक्ट आहे हां Physiotherapyचा.
राइट, राइट.
प्रचंड मोठा ॲस्पेक्ट आहे प्रिव्हेंटिव्ह केअर.
राइट.
तर आता बऱ्याचदा आपल्याला कंबरेचं दुखणं किंवा मानेचं दुखणं असतं, तर आपण तिकडे बेल्ट लावतो, होऊन जाईल.
हां. हो, हो, हो.
त्याला काय आता Physiotherapyकडे कुठे जाऊ, थेरपिस्टकडे कुठे जाऊ किंवा डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे?
हो. बरोबर, बरोबर. बरोबर.
किंवा एक पेन किलर अ, पॉप करून टाकतो.
हं, पॉप करू.
सो हे किती काळ मॅनेजेबल असतं आणि what is your take on that?
Yeah. You asked a very significant question कारण आपल्याकडे असं डोकं चालवणारे खूप आहेत, की "अरे जाऊ दे आपणच घेऊया, आपणच स्वतःहूनच काहीतरी कॉलर लावू." तर नो.
मीच फिजिओथेरपिस्ट आहे. हां.
हां, I am मला माझं माहिती आहे. सो हा मोठा रेड फ्लॅग आहे. आता when you speak about medicines, collar, orthopedic surgeon हे बेस्ट लोकं आहेत to tell you about this. पण अक्यूट पेन आपण ज्याला म्हणतो किंवा अक्यूट पिरियड, अ, अक्यूट पिरियड म्हणजे आत्तापासनं ते चार ते सात दिवसामध्ये झालेलं दुखणं. त्या ह्याच्यामध्ये आपल्या टिश्यूजमध्ये इन्फ्लमेशन बऱ्यापैकी असतं किंवा हीलिंग चालू असतं. तर आपल्याला मेडिकेशन्स लागतातच टू एक्सेलरेट that किंवा to help you with that pain ease.
हं.
कारण त्याच्यामध्ये I cannot go for stretching and all of that, no.
हं.
बरोबर.
तर जो अक्यूट पिरियड असतो ना, त्याच्यात तुम्हाला मेडिसिन्स आणि कॉलर ह्या गोष्टी प्रिस्क्राईब केल्या जातात. ऑफ कोर्स जर रूट कॉज हा प्रत्येक गोष्टीचा आहे मसल इम्बॅलन्स, तर तुम्हाला अल्टिमेटली तुमच्या मूव्हमेंट्स करेक्ट करायच्याच आहेत.
हं.
पण अक्यूट पिरियडमध्ये अ, ऑर आणि orthopedic surgeon are the best people to tell this to you. पण my take on it is की अँड the research says की या पहिल्या अक्यूट पिरियडमध्ये मेडिकेशन्स आणि कॉलरचा रोल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रूट कॉज हा ॲड्रेस करणं अत्यंत गरजेचं आहे, which is your muscle weakness most of the time किंवा मसल इम्बॅलन्स. तर त्याच्यानंतर you have to work on all of. So that will definitely not cure your root cause. So that is all. आणि Self care is worst.
okay.
अशा केसमध्ये self care is worst. So never do that. Pain आलं, immediate sharp pain, consult. Immediately consult.
Okay. आता कधीतरी असं झालं, मी खूप काम केलंय किंवा मी काहीतरी जड उचललंय म्हणून पेन यायला लागलं, तर तरीसुद्धा दाखवायला पाहिजे की एखाद दुसरी गोळी घेऊन किंवा एक दोन दिवस गोळी घेऊन मॅनेज होतंय तर it can be uh, taken care of?
हो. हां, सो सेल्फ मेडिकेशन्स तर कधी नाही करायचे.
हं.
सगळ्यात पहिले that should be only done by an expert.
हं. Okay.
आता जर मला उचलताना जेव्हा you asked a very valid question, कारण most of the patient population असे येतात.
हं. हं.
We'll talk about two things what you said.
हं.
सगळ्यात पहिले तर असं रँडमली जर कधीतरी असं पेन आलं, तर सहज असं मसल कॅच, मसल पुल, तर इन जनरल ना पेन चार ते पाच दिवसात तुमचं थांबलं पाहिजे.
हं. हं.
कारण ते चार ते सात दिवसात, कारण इन्फ्लमेशन असेल तर ते त्या ह्याच्यात सेटल होतं.
बरोबर. हं.
बट तर जर ते थांबलं नाही, then you should immediately consult.
हं.
आणि second part of your question, जर उचलताना काही सडन पेन आलं, त्याच वेळी कन्सल्ट, कारण it can be your impending disc bulge.
हं.
म्हणजे तुम्हाला डिस्क बल्ज होऊन ते पेन झालेलं असू शकतं.
हं.
सो फॉरवर्ड बेंडिंग करून उचलताना मला कॅच आला आणि मी त्याला रिलीज करून मसाज-वसाज करून लाटणं फिरवून आपण त्याला हे करू, तर you are in in for a big trouble.
हं.
म्हणजे उचलताना पेन लगेच कॅच आला आणि तुम्ही थांबलात तिकडे, तर लगेच कन्सल्ट.
हं.
स्टिफनेस हा मोस्ट ऑफ the time असतो बऱ्याच लोकांना.
फटीगमुळे पण होऊ शकतो.
हां.
हं.
सो पण जर तोही एक चार ते सात दिवसांपेक्षा जास्त असेल, तर that's a red flag. म्हणजे तुमचं मूव्हमेंट डिस्फंक्शन आहे.
हं.
मूव्हमेंट मसल वीकनेस आहे. Please show.
तो आता आपण जेव्हा म्हणतोय की आपण एखादं वजन विच- उचलायचा विचार करत होतो आपण,
हो, हो, हो.
हं.
तर एक नॉर्मल ह्युमन बॉडी किती वजन उचलू शकते?
हं. See, that depends on your body weight.
हं.
तुमचं बॉडी वेट काय आहे? सो आयडियली अ, आता तुम्ही डेडलिफ्ट्स वगैरे जे बघितले ते तर प्रोग्रेसिव्ह असतात.
हो, हो.
That is dangerous. I don't want to even go there.
अच्छा.
पण अ, तुमच्या बॉडी वेट प्रमाणे you can lift up if you are and see, आज मी सकाळी उठले आणि आता मी ठरवलं आज मी ऐंशी किलो उचलणार, तर it doesn't work that. तुमच्या बॉडीच्या प्रपोर्शनमध्ये आणि तुमच्या मसल मासच्या प्रपोर्शनमध्ये. So if your muscle mass is good enough, तर you can start anywhere from twenty K Gs.
तो आता जे डेस्क जॉब करतात, म्हणजे अर्बन पॉप्युलेशन डेस्क जॉबच करतात असं मेजॉरिटी, तर त्यांनी कुठली एक पाच मिनिटं सवय डेली ठेवली तर अ, त्यांच्यासाठी खूप बेटर होईल.
हां.
पेन मॅनेजमेंटकडे जावंच लागणार नाही असं.
बरोबर. बरोबर. सो Preventive what we said
Preventive.
हं, हं.
की हे जर जर तुम कोणालाही पेन वगैरे ऑलरेडी नसेल आणि ह्या गोष्टी जर केल्या तर you won't land up in trouble. A, active micro breaks त्याला मी असं म्हणते किंवा मी माझ्या पेशंट्सना ते सांगते, की दोन ते तीन मिनिटाचे लाईट इंटेन्सिटी एक्सरसाइज जे थ्रूआउट तुमचं शेड्यूल स्प्रेड आहेत किंवा थ्रूआउट तुमचं जे वर्किंग अवर्स आहेत ते स्प्रेड आहेत. सो सगळ्यात म most important is calf raises. तुम्ही हवेत काफ रेजेस करायचे, कारण जेव्हा आपण सतत बसलेले असतो, उभे असतो, ग्रॅव्हिटीमुळे पुलिंग होत असतं ब्लडचं. So no it gives you a good pump back to your heart.
हं.
So that is one.
हं.
आणि अगेन तुम्ही जर पेन फ्री असाल तर ह्या गोष्टी, otherwise you have to take expert assessment आणि मग ह्या करायच्या. But what you said is तुम्ही वॉल स्क्वॉट करू शकता.
हं.
वॉल सपोर्टेड मध्ये पिलो ठेवायची, प्रेस करायचा नी आणि एक नव्वद डिग्रीचा छान स्क्वॉट होल्ड करू शकता around thirty seconds to one.
Okay.
त्याच्यानंतर तुम्ही पुढे खुर्चीवरच पुढे वाकून हॅमस्ट्रिंग स्ट्रेच करू शकता. तुमचे जे शोल्डर ब्लेड्स आहेत, स्कॅप्युला, त्याला pinch release, pinch release, pinch release हे साधारण पंधरा ते दोन सेट करू शकता किंवा दोन्ही हात असे मागे ठेवून you just have to pinch your shoulder blades असे तुम्ही एक पंधरा ते वीस सेट करू शकता.
हं.
तर ह्या पाच सहा गोष्टी जर केल्या, आता जर ॲक्टिव्ह पेन असेल तर शोल्डर रोल्स असतात, नेक मूव्हमेंट असते, हाताच्या मूव्हमेंट असतात किंवा बसल्या-बसल्या लेग एक्सटेन्शन. आता समजा what you said की काही पेन नसेल तुम्हाला, तर तुम्ही बसल्या-बसल्या छान पन्नास एक-एक पायाचं एक्सटेन्शन करू शकता. सो हे ॲक्टिव्ह मायक्रो ब्रेक्स तुम्ही ॲट लीस्ट दोनदा जरी केलत ना in your working day, morning इव्हनिंगला, तरी it is good enough. म्हणजे throughout your body something or the other keeps maintaining. म्हणजे तुमचं मोबिलिटी मेंटेन राहते थ्रूआउट.
बऱ्याचदा असं होतं की हे सगळं माहिती असतं, पण ते केलं जात नाही.
बरोबर.
सो ह्याला म्हणजे आता तुम्ही तर हेच म्हणाल की you have to be mindful, reminder लावा किंवा अकाउंटेबिलिटी पार्टनर घ्या.
बरोबर. yes. हां, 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 हां.
So what is your take on that? किंवा कारण even to your patient तू हे रेकमेंड करणार, पण ॲक्चुअली ते करायचं कसं?
yes. हो. बरोबर.
What do you have to say?
बरोबर. सो ना बऱ्याच कंपनीजमध्ये ना काय होतं, स्क्रीनच शट होते. जे एक पार्टिक्युलर पिरियड असतो अ, की दोन मिनिटं तुमची स्क्रीन शटडाउन होते आणि तिथे रिमाइंडर पॉप होतं.
Nice.
म्हणजे तुम्ही काम पण नाही करू शकत त्याच्यात. कारण काही लोकं काय म्हणतात, "अरे कशाला एक मिनिटं करायचं, त्याच्याऐवजी माझा कॉल फिनिश करतो.
हं.
हो.
मला काहीच नाही, मी कशाला करू?"
हं.
सो अ, बरेच वेळेला स्क्रीनच शटडाउन होते. So what you can do is active reminders लावायचे. आयदर तुमच्या घड्याळावर लावा किंवा फोनवर लावा. So if there are two aspects. एक आहे आळशीपणा, की because of laziness if you are not doing, then पुढच्या दहा वर्षानंतर तुम्हाला हे रोज इतका वेळ करायचंय की तुम्हाला त्रास होईल त्याचा आणि then you are in for a trouble.
हं. हं.
जर लेझीनेसमुळे हे नाही होत, तर ॲक्चुअली ना ह्याला पेशंट एज्युकेशनचा खूप आहे. जेव्हा माझ्याकडे काही पेशंट्स येतात in my clinic who say this, तर त्यांना काउन्सिलिंग आणि एज्युकेशनवरच पहिली पाच मिनिटं जातात, की ह्या हे करण्याचं महत्त्व इतकं आहे,
हं.
काय आहे?
की तुम्ही तुम्हा तुमच्या स्वतःची हेल्थ वाचवताय. You are preventing yourself from getting aged by next ten years.
त्यामुळे ते एक मेन आहे. सो लेझीनेसमुळे असेल तर counselling is must by the physiotherapist you should explain की का. दुसरं म्हणजे ॲक्टिव्ह रिमाइंडर. स्क्रीनवरती ना एक ॲक्टिव्ह रिमाइंडर ठेवून द्यायचं. काही मी म्हटलं तसं काही कंपनीजमध्ये स्वतःच स्क्रीन शट होते. ती दोन मिनिटं इज किंवा ती पाच मिनिटं फक्त व्यायामाची असतात. So your screen is off, you are off work.
हं.
So active reminders, that's all. Otherwise in for a pain.
आता मगाशी आपण डेडलिफ्टचं अ, बोललो.
हां. हो, हो.
तो जिम इकडे अ, आता when anybody starts gymming किंवा specifically males, I don't know about females, but मी माझ्या दृष्टीने सांगतो.
हां. येस. हो. या, या.
मी जिमला कधी जायला नवीन-नवीन स्टार्ट केलं, जोश असतो.
हो.
तो खूप वेट्स उचलले जातात, खूप अ, जास्ती रिगरस एक्सरसाइज केली जाते किंवा कधी-कधी चुकीच्या पद्धतीने पण एक्सरसाइज केले जातात.
हो, हो. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. करेक्ट. हं.
आता त्या सगळ्यामुळे पण प्रॉब्लेम्स होऊ शकतात का आणि मग त्याला कसं टॅकल कराल?
खूप प्रमाणामध्ये. सो तुम्ही खूप चांगला इश्यू पॉइंट आउट केला.
हं.
कारण बरेच वेळेला क्लिनिकमध्ये सुद्धा जे पेशंट्स येतात, ते आज दे डिसाइडेड की आता उद्यापासून मी जिमला जाणार and I started lifting heavy weights आणि they have landed up in injury.
हं.
मग पुढचे तीन महिने आता जिम पण नाही काही.
हं. हं.
सो अ, बऱ्याच प्रमाणात ह्या जिम इगो लिफ्टिंगमुळे ह्या जिम इंजुरीज बऱ्याच वेळेला अ, बघितल्या जातात.
हं. हं.
तर हे अत्यंत चुकीचं आहे. So what I will recommend everyone की जर तुम्ही तुम्हाला असं वाटतंय की आता मला वजन कमी करायचंय किंवा मला एक चांगली सी अ, स्ट्रेंथ ट्रेनिंग हे प्रत्येक एज ग्रुपमध्ये महत्वाचं आहे. यंगपासनं ओल्डपर्यंत, मग ती ऐंशी वर्षाची बाईसुद्धा असो. So strength training is must.
हं.
त्यामुळे जिमला जाणं ही खूपच चांगली सवय आहे.
हं.
बट जर तुम्ही आज ठरवलंत की ओके आता मला जॉइन करायचंय जिम, तर सगळ्यात पहिले मी हे कायम रेकमेंड करीन, in order to avoid injury, go to your physiotherapist and get yourself checked. म्हणजे जर तुमचं पोश्चर व्यवस्थित आहे ना, तुम्हाला काही एक्स अँड पेन्स आहेत, नाही आहेत ना आणि जर सगळं क्लिअर त्यांच्याकडनं ॲडवाइस घ्या, की हे असं माझं पोश्चर आहे, असा माझा मसल वीकनेस आहे. कारण ना ह्या छोट्या-छोट्या गोष्टी they will identify very fast, की अरे तुमचा हा आर्च खूप जास्त आहे.
हं.
तुमचं पोश्चर खूप स्लाउच्ड आहे. आणि त्या स्लाउच पोश्चरमध्ये मी बेंच प्रेस केलं, then I am in for shoulder injury in another three months.
हं.
So पहिले तुम्ही स्वतःची तपासणी करून घ्या. आणि दुसरं म्हणजे never start lifting weights all of a sudden. Start with the minimal weight and maximum repetition. म्हणजे तुम्ही एक किलोचे पंचवीस तीस रेपिटेशन्स करा.
हं.
हं.
रादर दॅन आज मी ठरवलं डायरेक्ट टेन केजीचे दहा करण्यापेक्षा go with small weight, more reps. So endurance म्हणतात ह्याला.
हं.
सो एन्ड्युरन्सनी हळू-हळू, हळू-हळू मसल पॉवर बिल्ड होते.
हं. हं.
एन्ड्युरन्स म्हणजे तुमच्या मसलची ability to hold that weight for a longer period of time. So मी हळू-हळू, हळू करून हे वेट्स वाढवायचे, पण आधी रेपिटेशन्स वाढवायचे.
हं.
So if I reach a good की छान मला वीस पंचवीस रिपिटेशन्स करता येतायत, आता I have to increase the weight by one plate or one K G.
हं. weight. हं, हं, हं.
So हा प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड ह्याला म्हणतात. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडचा रूल लक्षात ठेवला तर you will not have injury. आणि कायम ऑल ऑफ अ सडन जिमला जायच्या आधी I will always say that please स्वतःचं एक चेकअप करून घ्या. फिजिओथेरपिस्टकडनं करून घेतलं तर नथिंग लाइक it. कारण ना बारकावे आपल्याला समजतील पॉश्चर्समधले. बरेच वेळेला जिममध्ये आपण over arch, chest up, do this arching movement हे करून, करून ना त्रास होतो हां, त्रास होऊ शकतो.
One more, one more. हां, तिकडे ते.
सो आणि this is what I follow in my clinical practice. Rather जेव्हा माझे पेशंट्स बरे होतात, then I tell them, "Okay, आता तुम्ही जिमला जा. Start lifting weights now." I guide them through the process and I make sure that आम्ही त्या ट्रेनरशी बोलून घेतो फोनवर, की हे, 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 हे it's not allowed for this person.
हं, हं.
Go slow with. So slow progressive overload. That's it. That's the rule.
स्वतः जे अ, घरी आपल्या आई-बाबांना पण <clears throat> जे आता ओल्ड होत चाललेत, त्यांना आपण एखाद्या काही दोन तीन फिजिओथेरपीतल्या काही एक्सरसाइजेस सांगू शकतो का?
हां. हो.
जे त्या घरी करू शकतात अ, so that they can be fit?
Right. So a, physiotherapy exercises असे इन जनरल घरी सांगता नाही येत. बट हो, there are some preventive exercises which you can do. कारण जेव्हा ओल्ड एजमध्ये काही एक्स अँड पेन्स असतील ना, मी कायम हेच रेकमेंड करीन, की initially you always go for supervised physiotherapy program.
हं.
कारण that should always be under supervision. त्या एज ग्रुपमध्ये we cannot afford any kind of uh, invented trauma किंवा एनी न्यू ट्रॉमा. सो हे सुपरवाइज्डच पाहिजेत. अ, आणि घरी अ, जर if you are uh, if your parents have no pains, म्हणजे काही ॲक्टिव्ह एक्स अँड पेन्स नाहीयेत, तर लाईट अमाउंट ऑफ जसं मी म्हटलं तसं काफ रेजेस, अ, बोटांवर चालणं, त्याच्यानंतर सिटिंग एक्सटेन्शन्स, आपले शोल्डर स्क्वीजेस आणि कार्डिओ ॲक्टिव्हिटी म्हणजे some amount of walking every day. So हे exercises will help them prevent any kind of degeneration. पण ह्याला again I said this is not it. हे जस्ट ॲक्टिव्हिटीज आहेत. ह्यानी फक्त चलन-वलन किंवा मोबिलिटी मेंटेन राहील. पण त्यांना घरी करण्यापेक्षा I will always recommend supervised जा, फिजिओथेरपिस्टकडे जा, get the exercises learned and then you do it at home.
हं.
पण ह्याला ना जनरलाइज्ड एक्सरसाइजेस नाही सांगता येणार.
Correct.
But one thing I tell all my patients in your uh, age group, जसं तुम्ही म्हणालात पेरेंट्सच्या, जर तुम्हाला काही पेन्स नसतील, again you are clear, clinically clear, एका पायावर उभं राहणं, डोळे उघडून, डोळे मिटून, स्टेबल सरफेस आणि उशीवर. हे every person should do this exercise at home. हे बॅलन्स एक्सरसाइज आहे. It not only challenges your joints, पण ते तुमच्या नर्व्हस सिस्टमला किंवा छोट्या मेंदूला सुद्धा चॅलेंज करतं. So this I tell every patient की प्लीज do it आणि काफ हे
हं.
एकदा परत रिपीट, रिपीट.
करायलाच पाहिजे. बॅलन्स एक्सरसाइज म्हणजे जर काही पायाच्या वगैरे कंडिशन नसतील, कंबरदुखी किंवा गुडघेदुखी नसेल, तर एका पायावर single leg standing, eyes open, eyes close, eyes open तीस सेकंड, आईज क्लोज तीस सेकंड आणि सेम पिलोवरती करायचं. स्टेबल सरफेस, अनस्टेबल सरफेस. कारण आईज ओपन असतात, ते तुमच्या जॉइंट्सला चॅलेंज करतं, कारण your senses are helping.
बरोबर.
Eyes close केले की तुमच्या छोट्या मेंदूला चॅलेंज होतं. So it's a very good exercise to start from the beginning to keep your neurological system working. तीन चार स्टेप्समध्ये पण हेवीनेस होतोय. मी मांडी घालून बसलीये, पण मला ते सोडायला प्रॉब्लेम होतोय.
हं. हं.
तर हेवीनेस ही एकदम अर्ली स्टेज आहे.
हं, हं. अशा काय कॉमन चुका आहेत जे ते खुर्चीवर बसताना करतात?
सो स्लाउचिंग हा सगळ्यात खतरनाक सगळ्यात खतरनाक गोष्ट.
खूप बसायचं जे ज्यांचं काम आहे, त्यांनी कशा प्रकारच्या चेअर्स घेतल्या पाहिजेत?
हां. हो. So head support, back support, arm rest. Any chair that has these three components is a good chair आणि फर्म.
तो खालती बसणाऱ्या ज्या गाड्या आहेत, त्यांच्यापेक्षा कधीही जास्ती वरती बसणाऱ्या गाड्या बेटर.
हां. कम्फर्टेबल आहेत जास्त.
पेन हे आयडेंटिफाय कसं करायचं?
ते तुम्हाला तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज किंवा सोप्या ॲक्टिव्हिटीज करण्यापासून थांबवतं.
तर जनरली संधिवाताचे प्रॉब्लेम चालू व्हायला
हां. हो, जड वाटतोय गुडघा किंवा मला जिने चढ-उतार करायला डिफिकल्टी होते. That is your first early stage जिथे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये जाता.
तो Physiotherapy साठी किंवा एक्सरसाइजसाठी इन जनरल अ, सकाळची वेळ बेटर आहे की संध्याकाळची?
आयडियल टाईम ही सकाळी अ, असते कारण तुमचे मसल्स रिलॅक्स असतात आणि तुम्ही वेल रेस्टेड असता.
तर दुखापत झाली तर तिथे आईस पॅक लावायचा की गरम पाण्याची पिशवी लावायची?